आपलं नाव?
लक्ष्मण महादेव काळभोर.
आता जी पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन चालू आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बर. हां. चांगलं आहे.
आपल्याला जे उमेदवार आहेत ते योग्य आहे का अयोग्य आहे?
ना, आहेत योग्य, पण पुढची कामं केली पाहिजे त्यांनी.
हां. म्हणजे सर्व उमेदवार कामं करणारी आहेत, त्यातून आपण एक कोणतरी निवडून देणार आहे, त्यातून आपलं मत काय की कोणता उमेदवार आपल्यासाठी काम करणार आहे?
हां. हो. आता तसे काम करणारे चारी बी आहेत, पण कोणाचं नशीब असेल ते आज म्हणून तो करीन काम.
धन्यवाद आपण जी माहिती दिल्याबद्दल. पंचायत समिती जी निवडणूक चालू आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
राहुल दादा करपे.
आणि
आणि
राहुल दादा रणदिवे.
राहुल दादा रणदिवे.
हां.
यांना सहमत आहे.
आम्हाला लाडकी बहीण चालू ठेवलेली आहे, आम्हाला सगळ्यांना मिळते.
धन्यवाद. आपलं नाव?
सोपान फडणवीस राक्षे.
आता जी पंचायत समिती जिल्हा परिषद रणधुमाळी चालू आहे याबद्दल आपलं काय मत आहे?
हा. आपलं काही मत नाही. राहुल दादा करपे ना यांच्याकडे आपलं.
आणि जे राहुल रणदिवे ते पण आपल्याकडे आहे.
हा. हा.
तर त्याबद्दल काय आपलं मत आहे?
त्यांचं बी काही नाही आपलं म्हणणं नाही.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
हा, हनुमंत राक्षे.
आता जी पंचायत समिती जिल्हा परिषदची रणधुमाळी चालू आहे याबद्दल आपलं काय मत आहे?
हा हा हा. हा, याबद्दल आपलं मत चांगलं आहे. आमचे जे उमेदवार आहे ते सारिकाताई राहुलदादा करपे हे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांच्याबद्दल आमचं दुसरं काही दुमत नाही.
बर. त्यांनी आपल्यासाठी कामं भरपूर केल्यात.
हा, भरपूर भरपूर कामं केलेली आहेत आणि तो आमच्या वाडीत भरपूर वेळा येऊन गेले राहुलदादा.
सरासरी आपल्या गावामधनं किती टक्के मतदान त्यांना होईल?
आता तसं म्हणजे <laughs> नेमकं आकडेवारी हे हे तरी पन्नास टक्के तरी होऊ शकते.
आकडेवारी अंदाजे? धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
अगदी अगदी.
मस्त. तुमचं नाव?
ऋषभ राक्षे.
आता जी जिल्हा परिषद पंचायत समिती जी रणधुमाळी चालू आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अ, काय आता चाललंय हे आपलं राहुलदादा करपे यांच्या सुविध पत्नी सारिकाताई राहुलदादा करपे ह्या जिल्हा परिषदला उभे आहेत आणि राहुलदादा रणदिवे हे पंचायत समितीला उभे आहेत, निमगाव म्हाळुंगी रांजणगाव सांडस गट. तर अ, सगळ्यांना एवढीच विनंती आहे की अ, येत्या सात तारखेला अ, धनुष्यबाण ह्या चिन्हावर बटन दाबून सारिकाताई आणि राहुलदादा रणदिवे यांना बहु बहु बहुमत मताने विजयी करा.
धन्यवाद.